नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
सन 2024 मध्ये M.P.D.A कायद्यान्वये 17 इसम स्थानबद्ध व मोका कायद्यान्वये 4 गुन्हेगारी टोळीतील 27 गुन्हेगारांवर कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोतवाली पोलीस स्टेशन, तोफखाना, भिंगार कॅम्प, नगर तालुका, MIDC, Supa, Shrigonda, Belwandi, Jamkhed, Sangamner शहर, आश्वी, शिर्डी, कोपरगाव व तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील 5 वाळू तस्कर, 6 दरोडे, जबरी चोरी व घरफोडी करणारे मालाविरुद्ध गुन्हे करणारे तर 6 अग्निशस्त्र व घातक शस्त्रासह गुन्ह्याचा प्रयत्न करणारे, खंडणी मागणे, शासकीय कामात अडथळा निर्माण करणे अशा शरीराविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या व अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांवर दहशत निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या कृत्यांना आळा घालण्यासाठी प्रचलित कायद्यान्वये करण्यात आलेल्या प्रतिबंधक कारवाया अपुऱ्या व कुचकामी ठरत होत्या. त्यावर त्याच्या गुन्हेगारी कृत्यांना प्रतिबंध होण्यासाठी नमूद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी M.P.D.A कायद्यान्वये प्रस्ताव तयार करून संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे व अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व श्रीरामपूर यांच्या मार्फत माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना सादर केला होता. सदर प्रस्तावाची मान्य श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी बारकाईने छाननी व पडताळणी करून सदरचे प्रस्ताव शिफारस अहवालासह माननीय जिल्हा दंडाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडे सादर केले होते. त्यावरून मान्य श्री सिद्धाराम सालीमठ, जिल्हा दंडाधिकारी अहिल्यानगर यांनी सदर प्रस्तावाची पडताळणी करून अहिल्यानगर जिल्ह्यातील सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित राहावी करिता खालील इसमांना स्थानबद्ध करणे बाबतचे आदेश पारित करून खालील इसमांना नाशिक येथील मध्यवर्ती कारागृहात 1 वर्षाकरिता स्थानबद्ध केले आहे. तसेच सन 2024 मध्ये संघटितपणे टोळीने गैरकायदेशीर मंडळी जमून अग्निशास्त्र, खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे, दरोडा टाकणे, दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणे, चोरी, जबरी चोरी करणे, सरकारी नोकरास मारहाण करणे, सरकारी कामात अडथळा निर्माण करून अग्निशस्त्र, घातक शस्त्र जवळ बाळगणे अशा प्रकारचे गुन्हे करणारे लोणी येथील अमर बाळू भोसले याने त्याच्या टोळीतील साथीदारासह घातक शस्त्रासह जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, बलात्कार, घरफोडी, चोरी असे गुन्हे करणारी टोळी पारनेर येथील कुटुंबातील पुरुष व स्त्री यांना चाकूचा धाक दाखवून दरोडा टाकण्याचा मिथुन उमऱ्या काळे याची टोळी, तसेच निघोज तालुका पारनेर येथील जत्रा हॉटेलवर जेवणाच्या बिलाच्या कारणावरून तलवार, लाकडी दांडके व कोयत्याने गंभीर जखमी करून खुनाचा प्रयत्न करणाऱ्या सागर उर्फ धोंड्या महादू जाधव याची टोळी व तिसगाव तालुका पाथर्डी येथील मच्छिंद्र तुकाराम ससाने याच्या घरावर दरोडा टाकून त्याची हत्या करणारे उमेश रोशन भोसले याची टोळी असे एकूण 4 टोळीतील 27 सराईत आरोपी विरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम सन 1999चे कलमांतर्गत प्रस्ताव तयार करून मान्य श्री दत्तात्रय कराळे, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्याकडे सादर करण्यात आले असता त्यांनी वरील नमूद टोळी विरुद्ध मोका कायद्यान्वये कारवाई केली आहे. सदर कारवाई मान्य श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी केली आहे. Tiranga NEWSसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.